CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या विरोधात बेताल वक्तव्य करणाऱ्या आमदार संजय गायकवाड व खासदार अनिल बोंडे यांच्या विरोधात चोपडा तालुका काँग्रेसच्या वतीने जोरदार निदर्शने व गुन्हा दाखल करण्याची मागणी. चोपडा शहर पोलीस ठाण्यात येथे लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्याबाबत आमदार संजय गायकवाड व खासदार अनिल बोंडे यांनी केलेले बेताल वक्तव्याच्या निषेधार्थ त्यांच्यावर कायदेशीर कडक कारवाई होऊन गुन्हा दाखल व्हावा व त्यांनी केलेल्या वक्तव्याचा व त्यांचा निषेध करण्यासाठी काँग्रेस माजी जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप सुरेश पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत जोरदार आंदोलन करण्यात आले. तसेच पोलीस उपनिरीक्षक देवरे यांना गुन्हा दाखल करण्यासंदर्भात निवेदन देण्यात आले. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सुरेश पाटील, पंचायत समितीचे माजी सभापती प्रमोद पाटील, तालुकाध्यक्ष संजीव सोनवणे, शहराध्यक्ष तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती व विद्यमान संचालक नंदकिशोर सांगोरे, माजी शहराध्यक्ष KD Chaudhari, Shaikh Arif, Fatimabi Pathan, गसचे माजी संचालक रमेश शिंदे, चोपडा साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन गोपाल धनगर, सूतगिरणी संचालक राजेंद्र पाटील, देविदास सोनवणे, सुनील बागुले, वजाहत काझी, चोसाका संचालक शरद धनगर, शेतकी संघ संचालक बाळकृष्ण पाटील, मीर आबिद अली, संजय बोरसे, गुलाब बारेला, लक्ष्मण काविरे, देवकांत चौधरी, इलियास पटेल, अनिल पाटील, NSUI प्रदेश सचिन चेतन बाविस्कर, युवराज पाटील, यशवंत खैरनार, शिरीष पाटील, देवदास साळुंके, प्रताप सोनवणे, मोहन देवराम पाटील, प्राध्यापक विलास दारुंटे, गफ्फार अली, काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
आमदार संजय गायकवाड व खासदार अनिल बोंडे यांना अटक. आमदार संजय गायकवाड व खासदार अनिल बोंडे यांना अटक. आमदार संजय गायकवाड व खासदार अनिल बोंडे यांना अटक. आमदार संजय गायकवाड व खासदार अनिल बोंडे यांना अटक. अनिल बोंडे, अनिल बोंडे, अनिल बोंडे, संजय गायकवाड, संजय गायकवाड, संजय गायकवाड.